आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 7:30च्या दरम्यान गुप्त मिळालेल्या माहितीनुसार मौजे चिंचमंडळ शिवारातील उपाशाच्या नाल्याच्या रस्त्याजवळ तीन ट्रॅक्टर अवैधरित्या वाळू उत्खनन करून घेऊन येत असल्याची खबर मिळाल्यामुळे त्या ठिकाणी जाऊन तीन ट्रॅक्टर पकडण्यात आलेले आहेत. तीन ट्रॅक्टर पकडलेले होते, त्यापैकी एक ट्रॅक्टर पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला पळून जाण्यासाठी आम्ही मजाव केला. पळून जातेवेळेस एक ट्रॅक्टर पलटी झाले, वाळू जमिनीवर पडली. माझी सर्व वाहन चालकांना सूचना विनंती आहे की ट्रॅक्टर पकडल्याच्या नंतर त्याच ठिकाणी ट्रॅक्टर उभे करावे. ट्रॅक्टर पकडल्याच्या नंतर दंड भरून ट्रॅक्टर सोडून घेऊन जाता येतं, परंतु ट्रॅक्टर पळवतेवेळी एखाद्या वेळी ट्रॅक्टर पलटून माणसाची जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ती नुकसान भरपाई कधीही भरून न निघणारी आहे. म्हणून सर्वांना सूचना आहेत, पहिल्यांदा तर अवैधरित्या उत्खनन करू नये. जर केलं असेल आणि पकडल्याच्या नंतर लगेच ट्रॅक्टर उभे करावेत आणि आमच्या सूचनेप्रमाणे ज्या ठिकाणी आणून लावण्यासाठी सूचना केल्या आहे त्या ठिकाणी आणून लावावे. धन्यवाद.